तुम्हाला दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असंच पुढं अजून भरभराटीने दोघं कपल जावं मस्त, अजून मस्त मस्त रोमॅन्टिक रील्स तुम्ही आमच्या समोर घेऊन यावं.
Thank you.
बाहेरचं खाऊ नको, बाहेरचं खाऊ नको, किती वेळा सांगितलं तुला बाई, काय ऐकत नाही तू.
थांब भाऊ, चल ना मग तू.
हा ते पण घेऊन जा. हा मध्ये जाऊन मारा, हा
भाऊ चल.
मम्मी जोरात फटका मारा, म्हणजे खाली पडून असेल त्याच्या अंगावर टाकते.
जोरात फटका मारा मम्मी. हा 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 जा जा,
जाऊ
चल.
दरवाजा तर नाही हो, मध्ये जावं लागेल ना.
हा जा.
मग सगळे टेस्ट करूनच खातात.
हे बघा केक वरून झाले खरंच पप्पा आणि मम्मीचं भांडण. मारा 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 मारा. आईने पाणी सांडलं बाई. तुझं चाललं इथंच झोपा. बरं आज भांडली नाही एवढं बरं आहे नशीब माझं.
आता एवढं छान इकडे बेडशीट वगैरे लावलं, सगळं घर वगैरे साफ केलं. रात्रीची झोपायची वेळ, पाणी पिलं त्यांनी आणि झाकण न लावलं बॉटलला, सगळं पाणी एवढं एवढं सांडलं, पूर्ण गादी ओली झाली. आता इस्त्री करत बसले. हे बेडशीट पण ओलं झालंय बघा,
बेडशीट नाही ब्लँकेट म्हणतात.
Sorry blanket.
उलट बोल.
मला इतकी झोप आली ती शपथ. आली,
भांडायच्या वेळेस एकदम पॉइंट टू पॉइंट बोलती आणि असं नॉर्मली एकदम चुकीचं बोलती.
मला राग आला, तुम्ही थोडं पण लक्ष देत नाही.
ठीक आहे, मग चिडल्याने परत ते सुकणार आहे का? त्याच्यापेक्षा आता कसं प्रेमाने बोलली, प्रीतू इस्त्री इस्त्री करता का, मग मी ऐकलं का नाही?
त्या घरात झोपायला जायचं तर लय कंटाळा आला प्रीतू. तू बेड
मला हे करायला कंटाळा नाही आला, एवढं मोठं काम दिलं लावून मला, ते सुकलंच असतं ना सकाळपर्यंत.
मग द्या ना, मी काढते, द्या. फायनली सगळं सुकवूनच दाखवलं.
तरी पडले ते.
हे बेडशीट पण ओलंय, काय करायचं?
हे बघा आता नाही ते ब्लँकेट म्हणतात का त्याला. हे बघा पूर्ण
तुमच्यामुळे मी सगळे डिस्टर्ब झाली प्रीतू.
मला सोडून देते मग,
म्हणून बेडशीटचे ब्लँकेट आणि ब्लँकेटचे बेडशीट. गुड मॉर्निंग, गरम गरम नाश्ता. आज परत एकदा आम्हाला डोसा खाण्याची इच्छा झाली, तर मी चटणी बनवली आहे. फक्त चटणीमध्ये आज कोथिंबीर कमी आहे, बाकी छान निघाली.
म्हणून जास्त हिरवी नाही झाली आहे, बाकी एकदम मस्त.
हा, आणि हे बघा डोसा मला काही जमत नाही जास्त, तर रेडीमेड आटा मी तुम्हाला सांगितलेलं पीठ आणलेलं म्हणून. तर आधी सुरुवातीला मी लहान लहान बनवल्या, मग परत एक थोडी मोठी, मग परत मोठी, मग अशी जमायला लागली, हळूहळू याची साईज मोठी झाली बघा.
आज आपण जाणार आहोत एका ठिकाणी, एक स्पेशल कार्यक्रम आहे आज घरी.
येस, आज स्पेशल म्हणजे आज मम्मी पप्पाची marriage anniversary आहे.
काय स्पेशल कार्यक्रम?
पप्पाला तर लक्षात पण नव्हतं, रात्री 12 वाजता फोन केला, पप्पा बोलतात कॉंग्रॅच्युलेशन झोपेमध्ये.
<laughs>
आम्हाला आवडलं कसलं कॉंग्रॅच्युलेशन.
त्यांना असं वाटलं की आमचंच काही आहे.
हा
तर मग ते बोलले की
बघा तुमच्या नादात तर डोसा गेला जळून, झालं आता कल्याण.
सॉरी सॉरी सॉरी, काहीतरी जळायला पण पाहिजे ना का नुसतं, मग आपली प्रगती पाहून
काय जळायला पण पाहिजे ना, काही बोलता तुम्ही. हा
हसून दाखवायचं.
आता काय करू? हा तुम्हीच खा आता जळालेला, तुमच्यामुळेच जळाला ना.
आता जळालेल्या गोष्टी मी खाऊन घेईल ना.
So आता आम्ही जाण्यासाठी तयार आहोत. प्रीतम पण तयार झालेत. आम्ही केक माझ्या फ्रेंडला, आमची फ्रेंड आहे, त्यांना मी बनवायला दिलाय केक. आता टायर थोडीशी हवा कमी आहे प्रीतमच्या गाडीची.
हवा मारतो ना.
आणि आज मला ड्रेसला मॅचिंग झाले शूज सुद्धा. <laughs> एकदम फुल मॅचिंग प्रीतम ना.
हो ना.
शूज बघा, शूज मॅचिंग झाले. अजून एक मॅचिंग झाले, पावती पण मॅचिंग झाली. <laughs>
आज सगळंच मॅचिंग मॅचिंग आहे तुला.
हा ना. तर मम्मी पप्पाची Anniversary आहे, तर आम्ही आता केक आणायला चाललोय. यावेळी आम्ही शॉपमधून नाही घेतला, आम्ही एक मैत्रीण आहे आमची, तिला बनवायला सांगितलं, खूप छान केक बनवते ते. तर तिने आम्ही रात्रीच तिला अर्जंटमध्ये ऑर्डर दिली आणि तिने 1 वाजेपर्यंत बनवून ठेवलाय. आणि आता आम्हाला थोडा उशीर झाला, मम्मी ते बाहेर गेलेले, म्हणून आता आम्ही चाललोय केक घेण्यासाठी.
प्रियाची साडी घेऊन आलो आम्ही. काय इथं
हा मग बघू, साडी दाखवते.
साडी घेऊन आलो. हे बघा, प्रियाची साडी झाली, फॉल पिको फॉल करून आले आणि तिचं ब्लाऊजचं पण तिला काय सांगायचं ते चेंजेस करून आले ती. तर आता आलो आम्ही डायरेक्टली केक घ्यायला, है ना.
तो साईड ते आईस्क्रीम पण आणली, कारण की त्याला फक्त केक घेऊन आला असतं, त्याने लगेच कापला असता केक.
सगळा केकमध्ये हात घालून लगेच मोकळा केला असता त्या केकला,
ते मोकळा केला असतं भाऊच्या बर्थडे सारखं, म्हणून त्याच्यासाठी आईस्क्रीम घेऊन आली, म्हणजे त्याला एक तरी खायला पाहिजे ना.
म्हणजे तो थोडा वेळ डायव्हर्ट होऊन जाईल.
हा
आणि मम्मीला सांगितलं नाही आम्ही केक आणतोय असं, फक्त एवढंच बोललो की आम्ही येतोय. म्हणजे नुकताच मम्मीचा फोन आला, आम्ही तिथे पण सांगणार नव्हतो येतोय असं, बट नुकताच फोन आला.
कुठे आहे मम्मी? हा परत ती बाहेर गेली असती मग,
हा, नुकताच फोन आला म्हणून सांगितलं की आम्ही येतोय कलर सिटीतच थांबा.
परत ती ऑफिसला गेली असती तर परत आपलं हे झालं असतं मग.
आता आहे ना केक बघितल्यावरती मम्मीची रिॲक्शन काय राहते ना ते बघूया आपण. ओपन केला गेला पहिले असं मी दरवाजाच्या खाली ठेवतो आणि नंतर दरवाजा उघडला की डायरेक्टली happy anniversary बोलू आपण. यार ते बस्टर आणायचे राहिले.
पुष्पा पुष्पा
नमस्कार.
मला वाटलं मम्मी आहे का काय, काय खरं नाही.
हा हो.
जाऊ दे आता मध्ये पाहू.
ठीक आहे. आतू आले, आतू. अरे वा, मामा आले.
happy anniversary दोघांना. Happy anniversary. Cake असा केकला स्पर्श कर, केकला शिवा फक्त.
Thank you, thank you. थांबा, तयारी करतो आता.
Happy anniversary, happy anniversary, happy thank you.
हा.
बापरे,
काय बोलला तू किट्टू?
काय बोलला पिल्लू तू?
Thank you, thank you, thank you बोलतो, thank you.
हा, त्यांना त्या दिवशी बोलले मी कपडे घाला.
रिॲक्शन फ्लॉप झाली कारण मम्मींनी काही दरवाजा उघडला नाही, विशालने उघडला आणि जसं तुम्ही बघितलंच आणि मध्ये गेलो तर सगळेच होते समोर समोर. केक खायला पोता आला नाही मला. रिॲक्शन व्हिडिओ फ्लॉप झाला, बट it's okay.
शिकवायला
खाऊ घालणार आहे. बापरे, बघा मिरची घेऊन आला किट्टू. आणि मिरचीने मग किट्टू टॉमला तिखट लागल ना पिल्लू? हा, इकडे बस खाली.
पाणी.
टॉमला मिरची खाऊ घालतोय, तिखट लागन पिल्लू त्याला, नको खाऊ घालू मिरची. लाडू, काय रे तू असं काय करून आला? पिशवी कोणी घालून दिली डोक्यात?
मी हाय कोळी कोळी ग कोळी.
लाडू माझी सोन्या.
काय गाडी का दाढी?
गाडी. पाणी.
पाणी.
तो तुम्ही नाही का प्रीतू, ह्या गाडीला आंघोळ घातलेली ना तुम्ही, त्यांनी बघितलं होतं.
हा, मग त्यांनी त्याच्या
मग ती रिमोट गाडी आणली ना त्यांनी, रोज तो त्या गाडीला आंघोळ घालत होता आणि त्यांनी ती गाडी खराब करून टाकली.
हा ना, त्याला म्हणून आता नवीन गाडी नाही घ्यायची लवकर.
ऑटोमॅटिक वाली. ह्याच्या बघा, त्याचं रिमोट तिकडेच आहे अजून पण.
धुवून टाकली त्यांनी, आहे ना किट्टू?
धुवून खराब केली गाडी.
तुम्ही गाडी धुतली होती ना त्याच्या
त्याच्यामुळे त्यांनी दर पिल्लू तोंडात
त्यांनी तेच केलं.
त्याने ती म्हणशी माझी गाडी धुवून काढतो मी,
हात नाही घालायचा.
हा,
धुवूनच काढली, बदले टाकली त्यांनी गाडी.
बाहेरचं खाऊ नको, बाहेरचं खाऊ नको, किती वेळा सांगितलं तुला बाई, काय ऐकत नाही तू. हा,
मग मला किती भूक लागली माहिती आहे तुम्हाला?
किती लागली भूक तुला?
अ माना.
हा बाबुडी, तर तू पण खातो बाहेरचं? तुला आणि आज तुला दोघांना सवय लागली ती, आहे ना?
चणे खायचे मस्त असे.
तुम्ही नाही खात का?
नाही, मला नाही आवडत. मी पण चणे खाते बघा.
हा, बरं झालं, तुम्ही माझ्यासारखेच आहे.
भूक लागल्यावर चणे खाऊन टाक.
माझ्याच कॅटेगरीतले तुम्ही. मी पण नाही खाते असं वडापाव पाणीपुरीने असं एवढं फॅट नाही येत.
तुम्ही पाणीपुरी खाता तर चालतं का? जाऊ द्या, एक खाल्ल्याने काही नव्हतं.
हा ना,
जाऊ द्या, काही नाही.
बाळाला खायचं म्हणून घेतलं.
हा.
लगे बाळाच्या नावाने मला ब्लॅकमेल करते दरवेळेस. हा ना, प्रत्येक वेळेस.
अरे हे बाळ, हे बाळ, अरे बापरे, हे बाळ.
का रे बाळा, हे चांगली गंमत आहे. चला केक कट करून घेऊया ना.
हा.
पप्पाला येऊ द्या.
पप्पा कुठे गेले? अजून आले नाही.
पप्पा गेले येते.
बरं बरं ठीक आहे.
हा.
बड्डे कोणाचा? ए, कोणाचा बड्डे किट्टू?
उद्या टाकतोय.
कोणाचा? किट्टूचा बड्डे?
सेम होतील ना एकच.
बापरे, तू तर खुशाल.
म्हणजे किट्टू म्हणजे मी लहान होतो ना तेव्हा मला किट्टू बोलत होते, त्यामुळे तो बोलत असेल.
बापरे, क्या बात बोल दी आपने.
तू कोणी बसली
किट्टूने आता डायरेक्ट आहे ना मग याच्यातच हात घातला, बॉक्स मधूनच.
आता केक. <laughs>
खोलतो खोलतो, त्या बाय त्याला किती घाई झाली, खोल खोल करतोय.
हा ना,
केक
दोन दोन आणले बोलतो, दोन दोन आणले.
ये क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर.
नाही किट्टू अरे बा,
टिंग टिंग.
दोन दोन. अरे बापरे, किटून काय सांडायला काय व्हायचं?
दोन दोन दोन.
अहो, इथं काय सांडलं?
अरे देवा,
पाणी पाणी सांडलं.
लय वल्ली झाली. पाणी सांडायला.
छान छान छान.
छान छान. प्रीतू, केकचा फोटो घ्या, व्हिडिओ घ्या.
बोला ना.
नाही.
हा, दे इकडं. हे बघा, हा खूप मस्त केक बनवला आहे. प्रियाचे फ्रेंड आहे.
हा.
तर कसा झाला केक ते पण सांगा. तिने स्पेशली तुमच्यासाठी पाठवलेला आहे.
बरं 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 बरं
तर टेस्ट केल्यावर आम्ही सांगू शकतो.
हा, टेस्ट करून नक्की रिव्ह्यू द्या एकदा, बरं का रे? हा,
बरं
दिसायला फार छान आहे.
सगळ्यांनी टेस्ट करून रिव्ह्यू द्या.
बरं.
आम्ही पाव किलो घेतला होता, पण तिने अर्धा किलो केला. ती बोलली माझ्याकडून पण मम्मी पप्पांना केक.
हा, चालेल चालेल.
सो चला, आता आपण पहिले केक कट करून घेऊया.
ऍक्च्युली कसं आहे, घरी कोणीच खात नाही केक, त्याच्यामुळे आम्ही पाव किलो.
हा, आता घरी कोणी खात नाही, पण आता सोनं खायला.
हा, ते सगळ्यांना माहिती आहे आता, सगळे आपले ब्लॉग बघतात. हा, आता किट्टू खातो ना.
हा, आणि तू सोनं खाते, केक
हा, माझी सोन्या.
केक केक, थांब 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 थांब
खाते.
ते चाकू कुठे ठेवला तू सोन्या?
थांब. हा, घ्या, चला. Happy anniversary to you. O बापरे, याला इतकी घाई झाली की
Happy.
कॅन्डल विंडल काय नाही का?
खपकन एकदा. आईला खाऊ घाल.
अरे.
थांब, तो खाऊ घाल. आईला खाऊ घाल.
बाबा, इकडं थोडं सोना तुमच्या हाताने.
हाताने घे, हाताने घे, हाताने घे.
अरे बाबले,
अरे बापरे.
हाताने किट्टू सोन्या.
हा, आता बाबांना, बाबांना, बाबांना.
आता तो चाकू नका लावा. आता इथे लावा.
अरे बाबांना आहे पुरा.
हा हा, हातात घ्या, हातात हातात घ्या, हातात घ्या, घ्या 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 घ्या.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ.
थांबा ना, खाऊ द्या ना, खाऊ द्या ना, खा. हा
खा पिलू, खा.
आले बाबले.
खा. अरे बापरे, डायरेक्ट गळ्यात टाकून दिली असते आता सुरी. आता आता किट्टूला, आता तुम्ही किट्टूला खाऊ घाला दोघांनी.
आता बर. अरे सोना,
लावा हात. घ्या हाताने घ्या ना पप्पा असं काय.
सोना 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 सोना, धर. हा, खाल्लं माझ्या बाबा.
आता तू खा पिल्लू, तू आता तो चाकू ना.
आता टाळा वाजवा.
ये क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर.
ये.
तर तुम्हाला सगळ्या दोघांना, सगळ्यांनाच बोलत होतो, तुम्हाला दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असंच पुढं अजून भरभराटीने दोघं कपल जावं मस्त, अजून मस्त मस्त रोमॅन्टिक रील्स तुम्ही आमच्या समोर घेऊन यावं, हीच
Thank you.
Thank you, thank you.
हीच प्रार्थना सध्या.
तुम्ही काढा तर आम्ही घेऊन येऊ का हो? सांगा यांना.
आता आता आम्ही तर काढू, पण तुम्ही पण तयार राहा.
यांनी जर आमच्या काढून घेतल्या व्यवस्थित. बापरे,
अगं पहिले कट करायचा आणि मग चमच्याने घ्यायचा होता प्रिया.
बापले.
मग कटिंग करायला चमचा घेतला ना.
आता एवढा माना माना.
थांब एक मिनिट, इधर इधर इधर, मी पण घेऊन टाकतो लगेच.
हा, एकदाच घाला दोघं दोघं बी.
म्हणजे काय, हा या इकडं. आकर आकर, तुझ्या हाताने.
हा, दुसरा पाहिजे.
हा दुसरा देतो तो, उष्टा नाही खात, लय डेंजर पोरगा झालाय तो. हा
हा.
हा, आता किट्टूला, किट्टूला थांब, मी कापतो.
आहे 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 बोलतो दुसरा.
आहे म्हणतो.
हा,
थांब थांब, बाय बाय, इधर इधर. प्रियाच्या फ्रेंडचं नाव हार्दिका आहे, तिने बनवला आहे केक.
बरं बरं बरं.
तर कसा वाटला केक तुम्हाला?
खरंच हार्दिका खूप छान बनवला.
एक नंबरचा केक भारी हा, मला आवडला.
हा,
नक्की ना?
मी कधीच खाल्लं नाही केक, पण या टायमाला आता खाल्ला. हा,
पहिल्यांदा खाल्ला,
अरे कधीच का नाही खाल्ला?
म्हणजे फक्त टेस्ट केला थोडासा,
टेस्ट मग सगळेजण टेस्टच करतात,
फक्त टेस्ट केला, पण आज खाल्ला.
आज खाल्ला हा.
मग सगळे टेस्ट करूनच खातात.
हे बघा, केक वरून झाले खरंच पप्पा आणि मम्मीचं भांडण.
नाही पण खरंच केक चांगला आहे.
ते की मी फक्त टेस्ट केलाय पण आज खाल्लाय.
धरा मग.
नाही, बाकीचे ना, बाकीचे मी जेवढे
का हो?
घ्या मग, आज जास्तच खा जरा.
हा, आज जरा जास्त द्या बरं, अर्धा अर्धा तरी खाऊन दाखवा.
आज जरा जास्तच खा. नाही नाही, तेवढा
नाही, एवढं नाही खात मी.
नाही नाही नाही, खाऊन दाखवा.
टेस्ट नका करू, खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
आवडला ना आता खाऊन घ्या.
हा, टेस्ट नका करू.
मग
हा, खाऊन घ्या, खाऊन घ्या, टेस्ट नका करू. हा हा.
तुला आवडला का ग?
वाव, दोन खाल्ले पाच.
नाही, खरंच केक भारी.
खूप मस्त आहे ना? आता मला पण दे, मी पण टेस्ट करतो.
आता मा तिसरा आहे.
हे बघा, वरतून आतमध्ये सगळे चॉकलेट आहे ना.
ते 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 नको.
काहीतरी यावेळेस डिफरंट घेतलं, कारण दरवेळेसच आपण ते ट्रिपल डस्ट घेतोय.
बरं झालं.
विशालला रिव्ह्यू विचारू आपण.
हा, मला खाऊ द्या पहिले.
थांबा आता. हा, विशालचे टर्न आहे आता. पहिले विशाल मम्मी पप्पांना खाऊ घाल. डबल मग डबल डबल खायचं, त्याला काय होतं?
आता मी खातोय.
पप्पा छान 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 छान.
हो जरा.
नाही नाही,
मला नको.
आवडला ना तुम्हाला?
फार गोड तोंड झालं या, गोड तोंड झालंय.
बर, आवडला ना तुम्हाला केक?
तिखट खाणार माणूस आज गोड खायला लागलाय.
हा, तेच ना मग. हा, तुला पण, तुला पण.
माना.
आताच घरी आलो आणि याला घरात वटवाघूळ फिरताय. आज परत वटवाघूळ आलंय एकदा.
थांबा, आता घेते मी.
कस काय येतो घरामध्ये वटवाघूळ?
हे बा, हे बा, दिसल फिरताना.
अरे बापरे, बघा आम्ही घरात घुसायचं.
हे बा, दिसलं का? हे बा.
बघा रात्र झाली.
आता काय करावं याचं?
अयो, पाहिलं का?
आता काय करावं बरं याचं?
आ?
कॅमेरा कस मम्मी?
कोणीच घरात जायला तयार नाही आता.
थांबा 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 थांबा.
मोठं आहे हा, हे मोठं आहे.
लय मोठं मोठं बाबा आहे बघा.
सगळ्यात जास्त मला भीती त्याची वाटते.
हा, पाहिलं का? घरात नुसतं दार उघडून बघा.
मी तर बिलकुल नाही हात लावणार, मी बिलकुल हात लावणार.
पाहिजे पाहिजे पाहिजे.
आता किती वेळ थांबायचं इथं?
कसं आला, अयो, कसं आला असेल, काय आला असेल.
आता त्याला बाहेर काढायचं मलाच लागेल आता.
आता किटून पाहिलं तर रात्रीचे 12 वाजले.
मलाच बाहेर काढावं लागेल त्याला.
चला चला चला, परत चला, घरी चला.
चला.
आता विशालचं काम आहे.
नाही नाही,
नाही नाही
नाही नाही.
नाही, विशाल बाबा, विशाल नाही घाबरतो त्याला.
नाही, आता विशालचं काम आहे. भाऊ अंगावर घेऊन काय नाही करत.
नाही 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 नाही, मला नाही. हे बाय, किट्टू कसा चिपकतोय मला.
हा? किट्टूची बघ.
काय भीती
अय्यो, लयच खाली फिरतोय ते.
अयो आई, द्या माझ्याकडे झाडू.
खपाखप एकदा हे बा.
अय बापरे.
दे झाडू.
ते नाही मारायचं, तुम्ही इथून वाटी घेऊन बसले. हा, मध्ये जा.
मम्मीला जिंदगीत मारता नाही येणार.
हा हा, ते पण घेऊन जा.
थांब भाऊ, चल ना मग तू.
हा,
नाही नाही
भाऊ चल.
मध्ये जाऊन मारा. हा, जोरात फटका मारा मम्मी.
मम्मी, जोरात फटका मारा म्हणजे खाली पडन असं आणि त्याच्या अंगावर टाकते.
हा हा हा, जा जा.
जाऊ
थांब
दरवाजा तर नाही हो, मध्ये जावं लागेल ना.
थांबा थांबा
आता बघा, मम्मी गेम करणार आहे त्याचा.
जा ना मधी, इथेच आहे बारा घरात.
थांब ग बबली, येड्यावानी काय.
कोण आहे?
थांब.
अहो, काय करते?
मी त्या दिवशी मारत होतो तर तेव्हा किती घाम आला होता मला, हसत होते सगळे.
कोणाला म्हणतीये?
आई ग.
हा, आता नाही, लेट झाले तुम्ही, लेट झाले.
ए, तू इथं आणशील का मारून?
थांब
हा, आता लेट झाले, लेट झाले.
हे काय खरं नाही हिचं, ही अशीच करणार आहे.
थांबा थांबा
द्या इकडं, द्या इकडं.
थांबा. अहो, जवळ आलतं, जवळ आलतं ना.
काय कोण आहे?
हा, अर फेकलं
आई गेलं ते कपडा गेला.
आता तुम्ही, फेकलं.
थांब आता हे पण.
कपडा दिला फेकून, आता काय खरं नाही.
ए, तरतर कापतंय फोटो.
भाऊ काय रे
हे बघ, हे बघ.
काय झालं किट्टू? धर मोबाईल.
इथं बस,
किट्टू घाबरतोय आता.
कुठं?
इथं बस बाळा.
भाऊ? थांब, त्याला गेलं तुला.
आता बस. हे बाय बाय बाय, समोरच हे बाय.
भाऊ, तुला इथे घेऊन बस ना तू 2 मिनिटं. तू घाबरतोय तर.
अर काय खरं नाही. बरं झालं आम्ही दोघं नाही आलो. आम्ही दोघं असतो तर प्रॉब्लेम झाला असता.
आई जर भाऊ भाऊ दिस मावशी.
नाही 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 नाही, मी नाही बरं.
भाऊ जाय ना.
चल चल चल, मार मार मार.
राय ना भाऊ.
मारा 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 मारा.
भाऊ भाऊ थांब ना, भाऊ थांब चल. भाऊ चल.
अरे गेलं गेलं आता बेडरूम मध्ये जात ते आता.
गेलं.
जाईल जाईल, ते किचन मध्ये पळत आहे आता.
धर.
कुठं आहे? किचन मध्ये नाही दिसत.
नाही जाईल. ओ हळूहळू.
मारली.
नाही ना, ते काय उठलेलंच आहे ते. तू नको पळू का बाई.
ए बापले, वय तू खाली.
हा ना.
मला इकडे
इकडे वळ, इकडे वळ, इकडे वळ.
बुट्टा नका कशाने मारायचं बरं?
अर ते बघ गेलं किचन मध्ये बघले.
गेला गेला.
घुसलं घुसलं. किचन मध्ये गेलं.
हा.
आपण सावलीला बघू हा.
नाही, फिरतय फिरतय
हा फिरताय.